नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या इकडे हळद पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे आणि लागवडीमध्ये बरेचसे नवीन शेतकरी आहेत आणि ते आता सध्या संभ्रमामध्ये आहेत की हळद पिकाला आपण कुठलं खत सोडायला पाहिजेत. हळद शेवटच्या टप्प्यामध्ये हळद पिवळी पडलेली दिसत आहे, करप्या दिसत आहे, कुठलं खत द्यायला पाहिजेत, कुठल्या खतानं काय फायदा होणार आहे, असे बऱ्याच शेतकऱ्यांपुढे समस्या आहेत. आणि त्याच माध्यमातून आपण आज या व्हिडिओमध्ये हळद पिकाची अशी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती ही तुम्हाला मी सांगणार आहे. या माहितीमुळं कमी खर्चामध्ये तुम्हाला आतापर्यंत जे काही आपण खत व्यवस्थापन केले त्या खताचा आपल्याला पुरेपूर फायदा कसा होणार आहे ते या माहिती आपण बघणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांपुढं सगळ्यात मोठी समस्या अशी अशी असते की हळद पिकामध्ये शिजवल्यानंतर ही होणारी घट, ही घट कशा प्रकारे आपल्याला होत, कशामुळे होते आणि ही कशा प्रकारे कमी करायची याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता बरेच शेतकऱ्यांनी हळद काढल्यानंतर त्यांना कच्चा माल हा मोठ्या प्रमाणात निघतो, पण ज्यावेळेस त्यांचे ते शिजवल्या जाते म्हणजे बॉईल केल्या जाते आणि वाळू घातल्यानंतर जेव्हा आपण त्याची पॉलिश करतो, घोळणी करतो, ही घोळणी केल्यानंतर त्यांना ज्या पट्टीमध्ये त्यांचा कच्चा माल निघाला आहे त्या पट्टीमध्ये त्यांना त्याचा आवरेज उतरत नाही. तर याच्यामध्ये काय समस्या आहेत, कशामुळे आपली हळद घटते याची सविस्तर माहिती ही तुम्हाला मी सांगणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण हळद पिकाला पाणी व्यवस्थापन किती दिवस द्यायला पाहिजेत, खत व्यवस्थापन किती दिवसापर्यंत करायला पाहिजेत आणि हळद कहाणीला किती दिवसांच्या नंतर आपण सुरुवात करायला पाहिजेत ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण आज साधारणतः आपल्या हळद पिकाला 180 दिवस पूर्ण झालेले आहेत, म्हणजेच शेतकरी मित्रांनो 6 महिने हे पूर्ण झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता या 6 महिन्यानंतर आपल्याला हळद पिकाला हे शेवटचं खत व्यवस्थापन म्हणजे 7वा महिना आता चालू आहे आणि 7व्या महिना हे आपल्याला शेवटचं खत व्यवस्थापन हे करायचं आहे आणि हे सगळ्यात महत्त्वाचं खत व्यवस्थापन आहे. कारण आपण आत्तापर्यंत जे काही व्यवस्थापन केलेले, जे काही अन्नद्रव्य दिलेले, जे काही सगळं काही सोडलेलं आहे त्याचं फायदा हा या डोस दिल्यानंतर आपल्याला त्याचा पुरेपूर फायदा होणार आहे आणि उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन येत होते की आपल्या आज द्यायच्या घडीला हळद पिकाला काय सोडावं पाहिजेत. काही शेतकऱ्यांचे तुम्ही बघू शकता यूट्यूब चॅनलवर माझ्या कमेंट आहेत की 13-40-13 सोडावं का, 052-34 सोडावं का, अशा बऱ्याच समस्या ह्या नवीन शेतकऱ्यांसमोर आहेत. कारण हळद पिकाची लागवड आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात झाली आणि नवीन शेतकरी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात या हळद लागवडीमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना ह्या समस्या येत आहेत. त्याच्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ हा बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज घडीला आपल्या हळद पिकाला 180 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आता 180 दिवसापासून 210 दिवसांपर्यंत हे आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे, म्हणजे 7 महिन्यापर्यंत आपल्याला आपल्या हळदीला हे खत द्यायचं आहे. आता हे खत कुठलं द्यायचं पाहिजेत, या खत दिल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे, कशा कशा स्टेपमध्ये द्यायचे आणि किती खतं द्यायचे याची माहिती तुम्हाला मी पहिले सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्या आधी आपण तुम्हाला मी मुख्य माहिती सांगतो की आपलं हळद पीक हे 9 महिन्याचं आहे, म्हणजे आपल्या हळद पिकाला 270 दिवस होईपर्यंत म्हणजे 9 महिने पूर्ण होईपर्यंत हळद प्लॉट पूर्ण बसेपर्यंत, म्हणजे हे जे झाड आहे या झाडाचा पूर्ण रस हा पूर्ण कंदामध्ये जाईपर्यंत, कारण हे झाडे हे अन्नद्रव्य आहेत, खत आहे पानामध्ये आपल्या, हे सगळं कंदामध्ये जाईपर्यंत आपण त्याची कापणी करायची नाही किंवा पाला फुकून द्यायचं नाही. हे पूर्ण रस गर आपला हळद कंदामध्ये उतरल्याच्या नंतरच आपण त्याची कहाणीला सुरुवात करायची. म्हणजे साधारणतः 9 महिने पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपल्या हळद पिकाची कहाणी करायची. तर हळद पिकाला पाणी किती दिवसापर्यंत द्यायला पाहिजेत? तर हळद पिकाला पाणी हे पुरेपूर 8 महिने हे आपण द्यायला पाहिजेत. म्हणजेच 240 दिवस आपण त्याला पुरेपूर पाणी जर दिलं तर आपल्या हळद पिकामध्ये जे होणारी घट आहे ही घट आपल्याला मोठ्या प्रमाणात आपण कमी करू शकतो. जे की कहाणी बऱ्याच शेतकऱ्यांच्या हळद पिकामध्ये घट कशी येते, कारण हे रग आहे ते वल्लाच पाला कापून करतात. काहीतरी पाला पिवळा पडला की कप कप कापायचा, जे काय दांडीमध्ये रग आहे, पानामध्ये रग आहे ती तसेच जे काय अन्नद्रव्य आहेत हे तसेच कापून फेकून द्यायचे. तर शेतकरी मित्रांनो, ते आपण जे कापून फेकतोय हे अन्नद्रव्य म्हणजे खत आतापर्यंत आपण दिलेलं आहे, हे पानामध्ये स्टोरेज झालेलं आहे. जसं लागतं तसं पिकाला त्यांनी घेतलं जमिनीतून आणि जे काय ते पानामध्ये स्टोरेज शिल्लक आहे हे सगळं आपल्याला कंदामध्ये उतरू द्यायचे. याच्यामुळे आपल्या हळद पिकाची मोठ्या प्रमाणात जी घट होणार आहे ही घट आपण कमी करू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन आपण तुम्हाला मी सांगितलं की 8 महिने पुरेपूर पाणी द्यायचं आहे. म्हणजे जानेवारीच्या एंडिंग महिन्यापर्यंत तुम्ही हळद पिकाला पाणी शेवटचं पाणी एंडिंगला देऊन हे तुम्ही त्याच्यानंतरच तुम्ही पाणी बंद करायचं आहे. आणि त्याच्यानंतर परत तुम्ही 30 दिवस हे हळद पिकाला काहीही करायचं नाही, कुठलंही खत सोडायचं नाही, काही नाही काही नाही. हे जे काही पानामध्ये रग आहे ही पूर्णपणे खालं कंदामध्ये उतरू द्यायची आहे, पाणी पण बंद करून टाकायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आता बघू शकता आपण या महिन्यामध्ये म्हणजेच 180 दिवसांपासून 210 दिवसापर्यंत म्हणजे 7वा महिना हे आपल्याला काय सोडायचं आहे आणि याच्यामुळे काय फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझा शेतीविषयीचा प्रत्येक व्हिडिओ नवनवीन माहिती मी नवीन नवीन तुम्हाला आयडिया सांगत राहतो, नवीन नवीन औषधी सांगत राहतो, कशाप्रकारे कॉम्बिनेशन घ्यायचं, कशाप्रकारे काय फायदा होईल, हा शेतकऱ्यांच्या अनुभवातून माझ्या स्वतःच्या अनुभवातून ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझा शेतीविषयीचा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला आपल्या घरी हळद पिकाला 180 दिवसानंतर म्हणजे 6 महिने पूर्ण झाल्यानंतर याचे आपल्याला आता 7व्या महिन्यामध्ये आपल्याला 8-8 दिवसाचे याला आपल्याला 4 डोस करायचे आहेत किंवा 5 डोस करायचे आहेत. या हिशोबाने तुम्ही कोणी काही शेतकरी 6 दिवसाला, काही शेतकरी 8 दिवसाला, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार आपल्याला खत व्यवस्थापन करायचं. तर हळद पिकामध्ये जे होणारी घट आहे ही घट कमी करण्यासाठी आपल्याला याला सर्वात महत्त्वाचं खत व्यवस्थापन म्हणजे याला आता शेवटच्या घडीला आपल्याला पोटॅशियम सोनाईट हे खत द्यायचं आहे. तसेच 0-0-50चा एक डोस तुम्ही देऊ शकता आणि 0-0-50 जरी नाही घेतलं तर न्यूट्रीप्रो पोटॅशियम सोनाईट ग्रोटेक ॲग्रिसायन्स या कंपनीचं तुम्ही प्रति एकर जर 25 किलो सोडलं तर तुम्हाला 0-0-50 या खताचा सोडायचं काम नाही, कारण त्याच्यामध्ये 23% पोटॅश, 11% मॅग्नेशियम आहे. याच्यामुळे तुमच्या हळद पिकामध्ये जे अन्नद्रव्य हे टिकून राहण्यास मदत होईल, प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे ही चांगल्या प्रकारे होईल आणि जे हळद पिकाची कंदवाडीची अवस्था आहे ती कंदवाडीची अवस्था म्हणजे शेंग म्हणजे कंद म्हणजे कांडी, कांडीवाढीची जी अवस्था आहे ही कांडी चांगल्या प्रकारे म्हणजेच कुरकुमीन जे की आपण मार्केटला हळद शिजवल्यानंतर घोळल्यानंतर जे घेऊन जातो मेन कांडी, वरची साल वगैरे सगळं तण निघून जाते, जी कांडी राहते एक कांडीची साईज वाढण्यासाठी आतापर्यंत जे वाढले ते गर वाढलेलं आहे, आता आपल्याला वाढायची तर कांडी वाढायची आणि या कांडीची साईज वाढायसाठी तसेच त्या कांडीला चांगल्या प्रकारे केशरी कलर येण्यासाठी आणि त्या कांडीची घट कमी करण्यासाठी आपल्याला हे सर्वात महत्त्वपूर्ण खत जे की पोटॅशियम सोनाईट हे खत आपल्याला द्यायचं आहे. प्रति एक तुम्ही 6 दिवसाला त्याला त्याचा 5 किलोचा डोस सोडू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो बघू शकता सध्या थंडीचं वातावरण आहे आणि याला आपल्याला सल्फर स्पेशल जर दिलं आपण तर आपल्याला याचा मोठ्या प्रमाणात फायदा नाही. 80% WDGमध्ये सल्फर तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं जसे की ग्रोटेक ॲग्री सायन्स या कंपनीचंही तुम्ही सोडू शकता. ज्या ज्या नावानं तुम्ही 3 किलो तुम्हाला मार्केटला उपलब्ध आहे ते तुम्ही प्रति एकर 3 किलो आणि ग्रोन्यूट्रिका पोटॅशियम सोनाईट हे प्रति एकर 5 किलो या प्रमाणात जर पहिल्या डोस जेव्हा तुम्ही पोटॅशियम सोनाईट देत आहे त्याच्यासोबत तुम्हाला हे सल्फर जे जे 80% WDGमध्ये हे सोडायचे आहे. आता या दोन्हीमुळं काय फायदा होणार आहे, सल्फरमुळं आपल्या हळद पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढणार आहे, जमिनीतील बुरशीजन्य रोग कमी करणार आहे, मुळ्याचं जे चॉकअप झालेलं आहे ते मुळ्या फ्रेश करणार आहे, तसेच हळद पिकामध्ये जे नंतर जे कीड लागते टिकाऊपणा कमी होतो हा टिकाऊपणा वाढणार आहे. तर हा आपल्याला सेपरेट का द्यायचा आहे शेतकरी सांगतोय, कारण की हे आपल्याला आपण याला आपल्याला या तिन्हीचं एकत्र कॉम्बिनेशन मार्केटला खतही मिळतं, पण हे याचं पर्सेंटेज तिच्यामध्ये आपल्याला कमी मिळतं. त्यामुळं आपल्याला हे जर सल्फर सेपरेट सल्फर आणि खर्चात ते जास्त जातं, त्याच्यामुळं कमी खर्चात जास्त पॉवरमध्ये जास्त कंटेंट आपल्याला कसे मिळतील याची माहिती तुम्हाला मी सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर स्पेशल 80% WDGमध्ये सल्फर 3 किलो घ्या, पोटॅशियम सोनाईट तुझ्या तुम्ही 5-5 किलोचे 3 ते 5 डोस या प्रमाणातही करू शकता, 5-5 किलो 3 वेळेसही सोडू शकता. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं, पहिल्या 8 दिवसामध्ये आपल्याला ज्या जे 3 किलो ग्रोन्यूट्रिका पोटॅशियम सोनाईट हे प्रति एकर 5 किलो असं पहिलं सोडायचं आहे. याच्यामुळं आपल्या हळद पिकाच्यामध्ये आणि येणारी घट ही कमी होईल, टिकाऊपणा वाढेल, पानामध्ये ग्रीननेस राहील आणि जे हळद पिकाला जे कांडीला केसरी कलर येणार तो केसरी कलर येणार आणि केसरी कलर आल्यामुळं आपल्या हळद पिका मार्केटला आपण नेल्यानंतर नक्कीच आपल्याला ऑथराईज हळदीपेक्षा त्या कांडीला आपल्याला चांगल्या प्रकारे भाव हा वाढून मिळणार आहे. हा आणि स्वतःच्या अनुभवातून, निरीक्षणातून आणि शेतकऱ्यांच्या अनुभवातून ही माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला मला हळद पिकामध्ये आता बरेच वर्ष झाले काम करतो आहे आणि दरवर्षी शेतकऱ्याचा हा आपण आपल्याला शेतकऱ्याला मी शेवटचे डोस सांगतो आहे आणि त्यानुसार त्यांचा आपल्याला फॉलोअप हा येतो आहे आणि त्याचनुसार तुम्हाला ही माहिती सांगतो आहे. तर दुसऱ्या 6 दिवसामध्ये काय करायचं आहे आपल्याला, परत पोटॅशियम सोनाईट 5 किलो घ्यायचं आहे. डबल 6 दिवसानंतर काय करायचं आहे आपल्याला, परत 5 किलो पोटॅशियम सोनाईट घ्यायचं आहे आणि हळद पिकाचा शेवटच्या टप्प्यामध्ये तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचं, तर आता जे काय आपण खतं सोडलेत ते सर्व खतं आपल्याला खालं कंदामध्ये घेऊन जायचे. पानामधला जो रग आहे, गर आहे, खत आहे, न्यूट्रिशन आहे, हे सर्वपैकी सर्वच्या सर्व हे हळदीच्या कंदामध्ये उतरवायचे. म्हणजे आता हे कंदामध्ये उतरले म्हणजे हळदीचा गाभा वाहणार नाही, तर हळदीची मेन कांडी आहे, कुरकुमीन आपण ज्याला म्हणतो, शेंग ज्याला म्हणतो, ती वाहणार आहे आणि तिला केशरी कलर येणार आहे याच्यामुळं. आणि जे काही घट होणार आहे ही घट आपल्याला त्याच्यापासून होणार नाही. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचं पोटॅशियम सोनाईट झाल्याच्यानंतर तुम्हाला मी दोनच औषधी सांगतो. ही हळद आपल्याला पाणी बंद करायच्या आधी ही त्याला सोडायची आहे. तर हिच्यामध्ये आपल्याला प्रोजीबीजी जे की जिब्रेलिक ॲसिड 25 ग्रॅम प्रति एकर आणि एलिफंटा 60 ग्रॅम प्रति एकर या दोन्हीचं आपल्याला प्रति एकरमध्ये 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून याला सोडायचं आहे. या औषध सोडल्यानंतर आपल्याला शेवटचे 240 दिवस झाल्याच्या नंतर याला आपल्याला म्हणजे सोडायचं आहे 40 दिवसाच्या पिरियडमध्ये. त्यानंतर आपल्या हळदीचे जे काही कलर आहे, म्हणजे याच्यामध्ये जे काही खत आहे, न्यूट्रन्स आहे, हे सर्वपणे खालं खेचायला चालू होते, म्हणजे शेंगामध्ये जायला चालू होते. त्यासाठी महत्त्व आणि पूर्ण आणि खरंच तुम्हाला याचा तुम्ही अनुभव घेऊन बघा. मी तर पोटॅशियम सोनाईट, सल्फर हे जे काही खतं शेतकऱ्यांना दरवर्षी नवीन नवीन सांगतो कॉम्बिनेशन, जसं मार्केटला आपण अनुभव घेत राहतो. आपण गेल्या वर्षी तुम्हाला या तिन्हीचं कॉम्बिनेशनचं न्यूट्रिशनचं जसं की पोटॅश, मॅग्नेशियम, सल्फर हे मी बऱ्याच शेतकऱ्यांना दिलं आणि त्यांना त्याचा चांगल्या प्रकारे फायदा झाला. आता आपण तिच्यामध्ये नवीन काय करायला बघितलं तर आपण स्पेशल परत पोटॅशियम सोनाईट घेतलं, म्हणजे तिच्यामध्ये पोटॅश आणि मॅग्नेशियम आलं आणि सल्फर स्पेशल घ्यायला सांगितलं. का? कारण आता अजून आपल्याला सल्फर आपण जास्त दिलं पर्सेंटेजमध्ये तर अजून आपल्या हळदीला आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे फायदा होईल, चांगल्या प्रकारे आपलं टिकाऊपणा वाढेल आणि कमी पैशामध्ये काम होणार आहे आपलं. कारण ते जर कॉम्बिनेशन घेतलं तर आपल्याला महागात जाणार आहे, तेही तुम्ही घेऊ शकता. आजही आपण त्याचा एक एक डोस शेतकऱ्यांना बऱ्याच स्टेजमध्ये आपण त्याचा दिलेला आहे. पण आताच्या स्टेजमध्ये आपण जर 5-5 किलो पोटॅशियम सोनाईट सेपरेट आणि सल्फर एकच वेळेस द्यायचा आहे, हे जर दिलं तर नक्कीच आपल्याला त्याचा पर्सेंटेज जास्त चालली, काम चांगलं व्हायला आणि आपल्याला त्याचा फायदा हा दुप्पट मिळाला आहे कमी पैशामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या हळद पिकाला 7 महिने खत व्यवस्थापन करा आणि या खत व्यवस्थापनामुळं तुमच्या हळद पिकामध्ये तुम्हाला नक्कीच मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येईल. कारण तुम्ही आत्तापर्यंत जो काही खर्च केला आहे त्या खर्चाचा तुम्हाला पुरेपूर फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला हे 7व्या महिन्याचं खत व्यवस्थापन करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पाणी व्यवस्थापन हे दर चांगल्या जमिनीमध्ये 8 दिवसाला एकदा द्यायचं आहे. कारण तुम्ही जर पाणी जर सारखं पाणी जरी दिलं तर ते शेंगाची जे वाढ चांगल्या प्रकारे व्हायची शेंगाची कांडीची ती होणार नाही. त्यासाठी आपल्याला पाणी व्यवस्थापन हे त्या स्टेजमध्ये करायचं आहे आणि पाणी व्यवस्थापन हे 7 महिने पूर्ण 8 महिने सॉरी 8 महिने पूर्ण होईपर्यंत तुम्हाला त्याला द्यायचं आहे आणि 9 महिने हळद पूर्ण बसेपर्यंत बसले बरे तुमचे 9.5 महिने होऊ द्या, हळद पूर्ण बसू द्या, त्याच्यानंतरच हळद पिकाची कहाणी करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास, व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करायला विसरू नका, तसेच चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलाच कृषी मित्र शिवाजी कोटकर. धन्यवाद.